Big Boss मराठीच्या आठव्या आठवड्यात Arbaz Patelने घराचा निरोप घेतला आहे. बिग बॉसचं पाचवं पर्व सुरू झाल्यापासून पहिल्या दिवसापासूनच अरबाज आणि निक्कीची जोडी प्रेक्षकांमध्ये चांगलीच चर्चेत होती. ritesh Deshmukhसह घरातील अन्य सदस्यांनी अनेकदा अरबाजला निक्कीमुळे तुझा खेळ दिसत नाहीये असं त्याला स्पष्टपणे सांगितलं. मात्र तरीही हे दोघे घरात एकत्र खेळत होते. गेल्या आठवड्यात पार पडलेल्या नॉमिनेशन कार्यामध्ये निक्की, अरबाज, वर्षा, सूरज आणि जान्हवी असे पाच सदस्य घरातून बेघर होण्याच्या प्रक्रियेसाठी नॉमिनेट झाले होते. मात्र इतर सदस्यांच्या तुलनेत कमी मत मिळाल्याने अरबाजला घराचा निरोप घ्यावा लागला. अरबाज एलिमिनेट झाल्यावर निक्की प्रचंड भावूक झाली होती. नेहमी सर्वांशी जोरजोरात भांडणारी निक्की जवळचा मित्र एलिमिनेट झाल्यावर खूप रडली. अरबाजचं घराबाहेर जाणं हे प्रत्येकासाठीच धक्कादायक होतं. अरबाज स्वतः देखील घराबाहेर झाल्याने प्रचंड नाखुश होता. त्याच्या चेहऱ्यावरची नाराजी ही स्पष्टपणे दिसत होती. शिवाय या आठवड्यात तो घराचा कॅप्टन देखील झाला होता. मात्र कॅप्टन असून घरातून एलिमिनेट होणारा अरबाज हा बिग बॉस मराठीच्या इतिहासातील पहिला सदस्य ठरला आहे असं बिग बॉसने सुद्धा जाहीर केलं. घराबाहेर आल्यावर अरबाज काय बोलणार, त्याची प्रतिक्रिया काय असेल याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. आता नुकतंच अरबाजने सोशल मीडियावर त्याची पहिली पोस्ट शेअर केली आहे. अरबाजने या पोस्टमध्ये निक्की बरोबरचे एकूण सहा भावनिक फोटो शेअर केले आहेत. तो घरातून निरोप घेताना निक्की कशा प्रकारे बिथरली होती या फोटोमधून स्पष्टपणे पाहायला मिळत आहे. याशिवाय अरबाजच्या कॅप्शनने देखील सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. अरबाजने घराबाहेर आल्यावर निक्की बरोबर भावूक फोटो शेअर करत फोटोच्या कॅप्शनमध्ये हार्टब्रेक भावूक झालेला इमोजी तसेच पुढे कोमजलेल्या फुलांचा इमोजी शेअर केला आहे. या कॅप्शन खाली अरबाजने Big Boss Marathi, Nikki Tamboli आणि मिस्टर Arbaz Patel असे हॅशटॅग वापरले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पोस्टला अरबाजने शेरशाह चित्रपटातील रांझा हे गाणं लावलं आहे. आता बिग बॉसच्या घराबाहेर आल्यावर अरबाज खेळ व घरातील अन्य सदस्यांबाबत काय उलगडा करणार आणि घरात असलेली निक्की इथून पुढे कसा खेळ खेळणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठीवूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.